तर मुंबईतली थेट लाईव्ह दृश्य आपण झी चोवीस तासच्या माध्यमातून पाहू शकतो. मोठ्या प्रमाणात जमू जनसमुदाय या ठिकाणी पाहायला मिळतोय. पंतप्रधान नरेंद्र मोदी थोड्याच वेळात मुंबईमध्ये दाखल होणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदींचा मुंबईमध्ये रोड शो होतोय. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज पंतप्रधान नरेंद्र मोदी हे दौऱ्यावर आहेत. तर थोड्याच वेळात ते मुंबईमध्ये दाखल होणार आहेत. या दृश्यांच्या माध्यमातून आपण पाहू शकतो मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि आशिष शेलार या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. तर महायुतीचे सर्व पदाधिकारी त्यांच्या स्वागतासाठी इथं जमलेले आहेत. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी थोड्याच वेळात मुंबईमध्ये दाखल होणार आहेत. घाटकोपरमध्ये त्यांची मोठी रॅली निघणार आहे. तर दोन दृश्य आपण पाहू शकतो, कॅमेरा वन आणि कॅमेरा टू ची दृश्य तुम्ही झी चोवीस तासच्या स्क्रीनवर पाहू शकता. एकीकडे मोठा जनसमुदाय या ठिकाणी पाहायला मिळतोय, तर थोड्याच वेळात पंतप्रधान नरेंद्र मोदी हे या ठिकाणी दाखल होणार आहेत आणि त्यांच्या स्वागतासाठी जय्यत तयारी या ठिकाणी सुरू झालेली आहे. तर कॅमेरा टू ची जी दृश्य आहेत त्यामध्ये पदाधिकारी आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर हे सगळेच तर आताची महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज समोर येते. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे मुंबईमध्ये दाखल झालेत. या क्षणाची महत्त्वाची अपडेट, पंतप्रधान नरेंद्र मोदींचा थोड्याच वेळात मुंबईमध्ये रोड शो सुरू होणार आहे आणि त्याआधीची ही महत्त्वाची अपडेट समोर येते. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे मुंबईमध्ये दाखल झालेले आहेत. तर आपण पाहतोय पंतप्रधान नरेंद्र मोदी हे मुंबईमध्ये दाखल झालेले आहेत. तर नरेंद्र मोदींचा थोड्याच वेळामध्ये मुंबईमध्ये रोड शो होणार आहे. घाटकोपरमध्ये मोदींचा अडीच किलोमीटरचा रोड शो होणार आहे. तर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री घाटकोपरमध्ये दाखल झालेत. आपण मगाशी काही दृश्य पाहिली, या दृश्यांमध्ये एकनाथ शिंदे आणि फडणवीस आपल्याला पाहायला मिळाले. तर थोड्याच वेळात त्यांचा रोड शो सुरू होणार आहे. या क्षणाची महत्त्वाची अपडेट, पंतप्रधान नरेंद्र मोदी हे मुंबईमध्ये दाखल झालेले आहेत आणि अडीच किलोमीटरचा त्यांचा रोड शो होणार आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सभांचा धडाका लावलेला आहे आणि आज देखील त्यांची मुंबईमध्ये मोठी सभा होणार आहे. त्याआधी ते अडीच किलोमीटरचा रोड शो करणार आहेत. तर या रोड शोची जय्यत तयारी झाल्याचं देखील आपल्याला पाहायला मिळत आहे.
तर आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो, एकीकडे आहे की मोठा जनसमुदाय या ठिकाणी लोटलेला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींना पाहण्यासाठी, त्यांच्या स्वागतासाठी लोक आतुर आहेत. दुसऱ्या व्हिज्युअलमध्ये, कॅमेरा टूच्या व्हिज्युअल्समध्ये आपण पाहू शकतो की एकनाथ शिंदे, फडणवीस, शेलार या ठिकाणी उपस्थित आहे आणि कॅमेरा तीन मध्ये पाहू शकतो आपण मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे आणि याच रस्त्यावरून पंतप्रधान नरेंद्र मोदींचा रोड शो होणार आहे आणि त्या पार्श्वभूमीवर मोठा पोलिसांचा फौजफाटा या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे. तर थोड्याच वेळात पंतप्रधान नरेंद्र मोदींचा रोड शो होणार आहेत. मोदी हे मुंबईमध्ये आधीच दाखल झालेले आहेत. तर घाटकोपरमध्ये साधारण अडीच किलोमीटरचा हा रोड शो असणार आहे. तर रस्त्याच्या दुतर्फा नागरिकांची मोठी गर्दी देखील पाहायला मिळते. आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो पंतप्रधान मोदींचा मुंबईमध्ये रोड शो होणार आहे. आणि आताची महत्त्वाची अपडेट म्हणजे पंतप्रधान मोदी हे मुंबईमध्ये दाखल देखील झालेले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदींचा ताफा हा घाटकोपरमध्ये दाखल झालेला आहे आणि अगदी काही क्षणातच त्यांच्या रोड शोला सुरुवात होणार आहे. त्यांच्या रोड शोच्या आधीच मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नागरिकांची गर्दी पाहायला मिळते. महायुतीचे झेंडे या ठिकाणी फडकताना पाहायला मिळत आहेत. राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल किंवा कमळ. कॅमेरा वन, कॅमेरा टू आणि कॅमेरा थ्रीची ही दृश्य आपण पाहू शकतो. थोड्याच वेळात पंतप्रधान नरेंद्र मोदींचा रोड शो पाहायला मिळणार आहे आणि साधारण अडीच किलोमीटरचा हा रोड शो असणार आहे. लोक लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधानांनी सभांचा धडाका लावलेला आहे आणि आज मुंबईमध्ये ते मोठी सभा घेणार आहेत. त्याआधी त्यांचा अडीच किलोमीटरचा रोड शो होणार आहे. महत्त्वाचं म्हणजे अगदी लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सगळ्यांनीच पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या स्वागताची तयारी केलेली आहे. आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो लोक अतिशय आतुर आहेत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पाहण्यासाठी, त्यांना भेटण्यासाठी.